नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. दुपारच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. घोडीवरती स्वार होत बैलगाडा शर्यतीचा थरार डॉक्टर amol kolhe यांनी अनुभवला. यावेळी बैलगाडा शर्यतीला सुरुवात झाल्यानंतर एकच जल्लोष झाला. अमोल कोल्हेंनीही आपली घोडेस्वारीची कौशल्य दाखवत दोन्ही हात सोडून यावेळी बारी मारली आणि बैलगाडा शर्यतीत amol kolhe घोड्यावर स्वार झाले. प्रचाराच्या वेळी दिलेला शब्द amol kolhe यांनी अखेर पूर्ण केला. adhalrao patil यांनी खासदार amol kolhe यांना आव्हान दिलं होतं आणि तेच आव्हान स्वीकारत amol kolhe यांनी बैलगाडा शर्यतीत घोडीवरती स्वार होण्याचा शब्द दिला होता. त्यानुसार ते आज निमगाव दावडीतील बैलगाडा शर्यतीमध्ये सामील झाले आणि बैलगाडा शर्यत सुरू होताच अमोल कोल्हेंनी घोड्यावर बारी बांधली आणि अंगावर काटा आणणारा हा क्षण लोकांनी पाहिला, अनुभवला.
कसं आहे, कुठल्या तरी इनामाच्या शर्यतीत घोड्यावर बसण्यापेक्षा देवाच्या दारात जी संस्कृती आहे, जी परंपरा आहे, जी नवसाची शर्यत आहे, त्या शर्यतीत घोड्यावर बसून शब्द पूर्ण करणं मला वाटतं त्याला जास्त महत्त्व आहे. आणि त्यानुसार आज पहिल्यांदा मी बारीसमोर घोडी धरणार आहे. माझ्याकडून मी सातत्यानं सांगत आलेलो आहे, हा बैलगाडा मालकांच्या आनंदाचा विषय आहे आणि केवळ याच्याकडे श्रेयवादाचं राजकारण म्हणून न पाहता या माध्यमातून ग्रामीण अर्थकारणाची चालना असेल, पर्यटनाची चालना असेल, म्हणजे आज तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून ही बैलगाडा शर्यत संपूर्ण देशात पोचते. आज पहिल्यांदा देशाच्या संसदेतला एक विद्यमान खासदार हा बैलगाडा घाटामध्ये घोडी धरतोय, या गोष्टीचं महत्त्व माध्यमांनी ओळखल्यानंतर त्याच्यातून जी अवेअरनेस होणार आहे, पर्यटनाचा अवेअरनेस होणार आहे, या पुढच्या काळामध्ये नक्कीच यातून देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पर्यटनाला चालना मिळताना आपल्याला नक्की बघायला मिळेल.
या संदर्भात अधिक बोलूया. जुन्नरमधून आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे आपल्यासोबत आहेत. रायचंद, हा सगळा थरार नेमका कसा होता?
श्वेता, आपण जर पाहिलं मागच्या अनेक दिवसापासून बैलगाडा शर्यतींचं या परिसरामध्ये वारं वाहत होतं आणि ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने ही बंदी उठवली त्यानंतर कोणती यात्रा आधी भरणार यावरून सुद्धा राजकीय टसन सुरू झाली होती. त्यातच माजी खासदार shivaji adhalrao यांनी आपल्या गावामध्ये इनामी शर्यती ठेवल्या होत्या आणि आज ज्या शर्यती होत्या त्या इनामी नव्हत्या, त्या देवाच्या नवसाच्या शर्यती असतात. दर पौर्णिमेला उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे बैलगाडा घाट आहेत किंवा ज्या ठिकाणी खंडोबाची मंदिर आहे अशा ठिकाणी यात्रा भरत असतात. ही सगळ्यात मोठी आजची यात्रा होती आणि amol kolhe मधल्या काळामध्ये संसदेत अधिवेशनात होते, त्यांना आढळरावांचं निमंत्रण स्वीकारायचं होतं पण त्यावेळेस वेळ मिळाला नाही. पण आज मात्र त्यांनी थेट घाटात येऊन नवसाच्या शर्यतीमध्ये घाटामध्ये घोडीवर बसण्याचा मान मिळवला. आणि आज जर पाहिलं तर अमोल कोल्हेंच्या चेहऱ्यावरती एक तेज होतं, घाटामध्ये गर्दी होती, या गर्दीला अक्षरशः त्यांनी दोन्ही हात वरती करून सगळ्यांना हात हात वरती करून सगळ्यांना या घाटातला जल्लोषामध्ये आपण सहभागी होतोय आणि घोडीवरती मीच आधी बसलोय अशा आवेशामध्ये त्यांनी स्वतःचे दंड आणि बाहू थोपटून थेट आढळरावांना राजकीय उत्तर दिलेले आहे का तुमच्या गावामध्ये तुमच्या जत्रेमध्ये मी नाही आलो, पण जी उत्तर पुणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी जत्रा आहे या जत्रेमध्ये मी आलो आणि या ठिकाणी मी घोडीवर बसू शकतो हे थेट प्रति आव्हान दिलं. ह्या आव्हानामधून राजकीय थेट आव्हान दिल्याचं दिसत होतं.
जी स्वतः रायचंद थोडंसं थांबवतंय. स्वतः shivaji adhalrao patil आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. आढळराव, तुमचं तुमचं आव्हान डॉक्टर अमोल कोल्हेंनी स्वीकारलं आणि त्यांनी शब्द पूर्ण देखील केलाय आज.
तुमचा गैरसमज होतोय, तुम्ही चुकीचं बोलताय. त्यांनी कुठलाही शब्द पूर्ण केलेला नाही. त्यांचा शब्द तुम्ही ऐका, तुमच्या चॅनलवरून दाखवलं होतं की जेव्हा बैलगाडा शर्यती चालू होतील तेव्हा पहिल्या बारी समोर, लक्षात घ्या, पहिल्या बारी समोर हा पठ्ठ्या घोडीवर बसेल असा त्यांचा शब्द होता.
हम्म हम्म
आता बाऱ्या बऱ्याच झालेल्या आहेत, बैलगाडा शर्यती चालू होऊन आता खूप दिवस झालेत आणि ह्या पठ्ठ्याला बरेच दिवस झाले शर्यती चालू झाल्यानंतर बसलेला आहे.
हम्म
त्यामुळं त्यांनी कुठलंही आव्हान स्वीकारलं नाही, आव्हान स्वीकारण्याची त्यांची हिंमत नाही. त्यांनी बैलगाडा शर्यतीच्या ज्यावेळेला चालू झाली त्यावेळेला मी पहिला घोडीवर बसलो होतो, माझ्या गावात पहिली बैलगाडा शर्यती चालू झाली आणि त्यावेळेला त्यांना मी आव्हान केलं होतं की तुम्हाला जर लोकांना दिलेला शब्द पूर्ण करायचा असेल तर या लांडेवाडीच्या घाटामध्ये सन्मानपूर्वक बोलवलं होतं, ते आले नाही आणि आता कुठंतरी थातूर मातूर कारण सांगता की आम्ही घोडीवर बसलो, हे साफ चुकीचं आहे. लोकांची करमणूक करण्याचा त्यांचा धंदा आहे, त्यामुळे ते लोकांची करमणूक आणि दिशाभूल, काहीतरी आभास निर्माण करायचा की मी पूर्ण केलंय, मी पूर्ण केलंय. चांगल्या डायलॉगमध्ये, चांगल्या भाषेमध्ये, चांगल्या टोनमध्ये बोललं तर म्हणजे मी शब्द पूर्ण केला, हे असं होत नाही. ही लोकांची शुद्ध फसवणूक आहे आणि मीडियाची सुद्धा फसवणूक करतायत ते आणि स्वतःची फसवणूक करतायत, शेतकऱ्यांची फसवणूक करतायत. पहिली बारी जी झाली ती लांडेवाडीला सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली.
हम्म
मोठ्या स्वरूपामध्ये बैलगाडा शर्यत महाराष्ट्रामध्ये कधीही होणार नाही अशा प्रकारची बैलगाडा शर्यत माझ्या गावामध्ये झाली आणि त्याला सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी भरभरून साथ दिलेली आहे. आता याच्यानंतर त्यांना माहिती आहे की आता ह्या पुढं ह्या क्षेत्रामध्ये आपण कितीही जरी हातपाय आपटले तरी आपल्याला ते जमणार नाही, ते आम्ही करून दाखवलेलं आहे.
जी मात्र अमोल कोल्हेंनी स्वतःच सांगितले आता माध्यमांना की मी शब्द पूर्ण केलाय म्हणून.
मी तुम्हाला सांगितलं ना कसा शब्द पूर्ण केला आहे. तुमच्या चॅनलनं सुरुवातीला दाखवलेलं आहे की हा पठ्ठ्या पहिल्या बारी समोर बसणार आहे, बैलगाडा शर्यत चालू होईल पहिल्या दिवशी पहिल्या बारीवर. हे तर तुम्हाला माहिती आहे, तुमच्या चॅनलचे सगळे बघा, शोधून काढा क्लिप सगळ्या त्याच्यामध्ये आहे. काल परवा पण सगळ्या क्लिप फिरत होत्या की बैलगाडा शर्यत चालू झाल्यानंतर पहिल्या बारी समोर बसेल.
हम्म
आता बैलगाडा शर्यत चालू होऊन महिना झालाय, आज बरोबर एक महिना झालाय बैलगाडा शर्यती चालू होऊन, आणि चार दिवसापूर्वी पाच दिवसापूर्वी अधिकृत स्वरूपामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये बैलगाडा शर्यती चालू झाल्या. मावळ आणि लांडेवाडी ह्या ठिकाणी, नानोली मावळ, तिथं का नाही पहिल्या बारी समोर बसले? म्हणजे शब्द पूर्ण केला नाही आणि आव्हानही स्वीकारलं नाही. ते आव्हान माझं स्वीकारू शकत नाही.
जी
उगाच आपण तुम्ही काहीतरी चुकीचं सांगू नका एवढी मला विनंती आहे, कारण तुम्ही सांगितलं होतं की पहिल्या बारी समोर बसणार आहे, आता तुम्ही सांगताय त्यांनी माझं आव्हान स्वीकारलं, अजिबात नाही स्वीकारलं,
बरं, मग काय करायला हवं होतं त्यांनी? आणि ही सगळी श्रेयवादाची लढाई नाही का?
अजिबात श्रेय नाही. त्यांनी श्रेय त्यांनी घ्यावं, पण लोकांची दिशाभूल करू नका आणि मीडियाची दिशाभूल करू नका, जनतेची दिशाभूल करू नका, शेतकऱ्यांना फसू नका, एवढंच माझं आव्हान आहे, बाकी काही नाही. तुम्हाला जे जमलं नाही मी मी करून दाखवलं असं म्हणू नका ना. तुम्हाला घोडीवर बसता येतं, ती घोडी बैलगाड्याच्या क्षेत्रातली घोडी नव्हती, ती नाटकामध्ये आणि चित्रपटामध्ये काम करणारी घोडी घेऊन आली होते आणि घोडी मागे राहिली आणि बैल पुढे पळत होते.
हम्म
तुम्ही बघा त्या क्लिपमध्ये किती हास्यास्पद सगळं महाराष्ट्र हसतोय आता. घोडी मागे राहिली आहे, घोडीवर बसणारा घोडीस्वार सुद्धा मागे राहिला आणि बैल पुढे पळालेली आहेत, मागून सुटलेली बैल पुढे पळालेली आहेत.
हम्म
घोडीनं दिशा दाखवायची असते ती मागे राहिलेली आहे.
हम्म
हे मीडियाला माहिती नाहीये. बैलगाडा शर्यती अशा नसतात.
बर
आणि श्रेयवाद मला त्याने घ्यावं श्रेय, काही माझी काही हरकत नाही, श्रेय कोणी घ्यावं. खरं श्रेय माझ्या शेतकऱ्यांचा आणि महाराष्ट्र शासनाचा आहे.
बरं आढळरावजी, मग आता न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून तुम्ही आणखी काही आव्हान देऊ इच्छिता amol kolhe यांना?
अजिबात नाही, मला काही त्याच्यात रस पण नाही त्यांना आव्हान देण्याचा, काही गरज नाही आव्हान देण्याचा. त्यांनी लोकांना फसू नये, लोकांची दिशाभूल करू नये. तुम्हाला नाटकामध्ये चांगले डायलॉग वापरून लोकांना खुश करता येतं, तसं शेतकऱ्यांना करू नका. शेतकरी हुशार आहे, शेतकऱ्यांना समजतो बैलगाडा काय आहे आणि बैलगाडा कसा पळतो, घोडी कुठली वापरतात बैलाच्या पुढे पळण्याला.
हम्म
ही नाटकातली किंवा तमाशातली घोडी नाहीये, ही बैलगाडाला शेतकऱ्याच्या मांडवामध्ये जुपलेली आणि सांभाळलेली घोडी असते, ती वेगळी असते.
हम्म
हो, हे त्यांचं जे महाराजांवर जे नाटक करतात ना त्याच्यामध्ये पळणारी घोडी होती, ही शेतकऱ्यांची घोडी नव्हती.
बरं आढळराव, म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की अमोल कोल्हेंची ही सगळी स्टंटबाजी होती?
आज शंभर टक्के शंभर टक्के स्टंटबाजी होती आणि लोकांना फसवण्याचा की मी काहीतरी करून दाखवले. मला सांगा, चार दिवस झाले अकरा तारखेपासून नानो मावळच्या नानोलीमध्ये बैलगाडा शर्यती, आता त्या ठिकाणी का नाही आले पहिल्या बारीवर बसायला?
तिथं यायचं होतं ना. माझ्या गावात जर यायचं नव्हतं तर मावळच्या नानोलीमध्ये यायचं होतं, तिथं सुद्धा नाही आले ते. इथं आम बाकीचे लोक आले, त्यांना का नाही यायला जमलं? तीच अपेक्षा होती. म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या व्यवसाय धंदे करणार, बाकीचं करणार आणि बैलगाडा क्षेत्र आम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी बैलगाड्याकडे जाईल असं नाही ना. त्यासाठी राबवावं लागतं, शेतकऱ्यांबरोबर थांबावं लागतं.
बरं, म्हणजे आज निमगाव दावडीच्या या बैलगाडा शर्यतीमध्ये amol kolhe सामील झाले, त्यामुळे त्याच्या मागे त्यांचा असा काही हेतू होता की इथे येऊन एक प्रकारे शक्ती प्रदर्शन करण्याचा किंवा हे स्टंट करण्याचा, असं तुम्हाला म्हणायचंय?
काय माहिती नाही, मी अजून तिथं गेलो नाही, मी जाणार आहे दुपारनंतर.
हम्म
त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं का काय केलं मला फारशी काही त्यातली माहिती नाही. तुमचा फोन आला म्हणून कळालं ते घोडीवर बसले.
जी आढळरावजी, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि तुमची प्रतिक्रिया दिलीत. तर त्यांनी थेटपणे म्हटलंय की amol kolhe यांनी माझं कोणतंही आव्हान किंवा शब्द पूर्ण केलेला नाही असं थेट म्हणणं आहे शिवाजीराव adhalrao patil यांचं. कारण ज्या वेळेला पहिली बारी सुरू झालेली होती तेव्हा खरं तर त्यांनी येऊन इथे घोडेस्वारी करायची होती, मात्र आज बैलगाडा शर्यती सुरू होऊन बरेच दिवस झालेले आहेत आणि आज त्यांनी या ठिकाणी निमगाव दावडीमध्ये येऊन जी घोडेस्वारी केली आहे त्यातही अनेक त्रुटी काढल्या आहेत, चुका काढल्या आहेत आढळरावांनी आणि माझं कोणतंही आव्हान पूर्ण झालेलं नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे आपल्या सोबत आहेत फोन लाईन वरती. रायचंद, एकतर काय हे सगळं आव्हान होतं, लोकसभेमध्ये काय म्हणण्यात आलेलं होतं, मात्र आता adhalrao patil म्हणतायत की हे चॅलेंज पूर्ण झालेलंच नाहीये.
श्वेता, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. आढळरावांनी सांगितलं त्यातही तथ्य आहे आणि कोल्हेंनी सांगितलं ते सुद्धा बरोबर आहे. ते दोन अर्थाने ज्यावेळेस शर्यती सुरू झाल्या तर राज्यातल्या पहिला पहिल्या बैलगाडा शर्यती पुणे जिल्ह्यात नानोली आणि लांडेवाडीमध्ये एका ठिकाणी राष्ट्रवादीने आयोजन केलं होतं, एका ठिकाणी शिवसेनेने आयोजन केलं होतं.
हम्म
या ठिकाणी प्रचंड बक्षिसं लावली होती. हे यात्रा पूर्वी कधीही भरलेल्या नव्हत्या.
हम्म
फक्त राजकीय श्रेय घेण्यासाठी आढळरावांनी लाखो रुपये खर्च केले आणि तिकडे मावळमध्ये सुद्धा स्थानिक आमदारांनी लाखो रुपये खर्च केले. आज जर इतिहास पाहिला तर या ठिकाणी कधीही यात्रा भरलेली नाहीत. दुसरी गोष्ट जर पाहिली तर आज जी यात्रा होती ती शर्यतीची नेहमीची यात्रा दरवर्षी भरते ती यात्रा होती. या ठिकाणी कुठले बक्षीस नसतं. बैलगाडा मालक स्वयं स्फूर्तीने या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी बैलगाडा शर्यती भरवतात. आता दुसऱ्या बाजूने जर आपण पाहिलं तर amol kolhe आढळरावांनी निमंत्रण दिलं होतं, ते राजकीय हेतून दिलं होतं, त्यामुळे amol kolhe त्या घाटात उपस्थित राहिले नाही. आज उपस्थित राहिले, त्यांना विचारलं का राहिले तुम्ही, तिकडचं निमंत्रण का स्वीकारलं नाही, ते म्हणे अधिवेशन सुरू होतं.
हम्म हम्म
आजच्या घाटामध्ये येण्याचं कारण एवढंच होतं की ही संस्कृती संस्कृती जपणारी यात्रा होती. वर्षानुवर्ष हजारो वर्षाची परंपरा आहे या ठिकाणी यात्रा भरते आणि बैलगाडा शर्यत सुद्धा त्या ठिकाणी मागच्या काही वर्षात भरते. तर मग अशा ठिकाणी धार्मिक परंपरा जपणाऱ्या आणि सर्व भागातल्या नागरिकांनी किंवा बैलगाडा मालकांनी अशा यात्रेमध्ये सहभाग घेणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि अधिवेशन असल्यामुळे मला जमलं नाही, मी या ठिकाणी आलो, आज बसलो या ठिकाणी घोडीवरती. आता घोडी कुठली होती हा सुद्धा वाद निर्माण झालाय, तो सुद्धा आपल्याला पाहावा लागणार आहे, कारण घोडी घोडीच असते, घाटात पळणारी असते किंवा रेसमध्ये भाग घेणारी असते.
हो.
ती बैलगाडा शर्यतीत फक्त आपण जर व्हिज्युअलमध्ये पाहिलं तर बऱ्याच एकच हा गाडा असा नाहीये, अनेकदा असंही होतं कधी कधी घोडी मागं पडते आणि बैलगाडा पुढे निघून जातो.
हम्म. हो हो.
आज तसंच झालेलं आहे. amol kolhe ज्या घोडीवरती बसले होते ती घोडी मागे राहिली आणि गाडा पुढे गेला. आता ह्या राजकीय आणि स्टंटबाजी या दृष्टीनेच या सगळ्या घाटाचं पाहिलं जाईल. आज amol kolhe दोन तीन यात्रेमध्ये सहभागी होणार आहे, त्यात लोणी धामणी आहे, त्यानंतर वडजला आहे, अनेक ठिकाणी आज यात्रा आहेत. फक्त जी शासनाचे नियम पाळून जी पहिली यात्रा भरली ती आढळरावांच्या गावात होती आणि मावळला होती.
हो.
आता यामध्ये फक्त आता यात राजकारण होणार आहे हंड्रेड पर्सेंट आहे, फक्त त्याकडे कसं पाहायचं ज्यानं त्यानं ते ठरवावं लागणार आहे.
जी.
दुपारी ज्यावेळेस आढळराव या ठिकाणी सहभागी होती यात्रेमध्ये त्यांना सुद्धा नागरिक सपोर्ट करणार आहेत, कारण आजी आणि माजी दोन्ही खासदारांनी यासाठी प्रयत्न केलेत हे यांना माहिती आहे.
बिलकुल
फक्त श्रेय कोणी घेऊ नये हेच बैलगाडा मालकांचं या निमित्ताने आवाहन आहे.
बिलकुल रायचंद, अगदी बरोबर आहे, तुम्ही उत्तम विश्लेषण केलं या सगळ्या प्रकरणाचं. अर्थात amol kolhe या बारीमध्ये सहभागी झाले किंवा कारण त्यांनी एक सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा इथे असल्यामुळे मी इथे आलो आणि ज्या वेळेला ती पहिली बारी होती जी आढळरावांच्या गावी होती तेव्हा अधिवेशन सुरू होतं, त्यामुळे तिथे उपस्थित राहू शकलो नाही असं अमोल कोल्हेंनी सांगितलंय. त्याचसोबत त्यांनी जी घोडेस्वारी केली त्यामध्ये सुद्धा आढळरावांनी चुका काढल्या आहेत, त्रुटी काढल्या आहेत, बैलगाडा पुढे आणि घोडी मागे पडली आहे आणि तमाशातली किंवा नाटकातली घोडी आणून हे असं कुठे असतं का असं देखील आढळरावांनी म्हटलंय. त्यामुळे यावरून सुद्धा हे आव्हान पूर्ण झालेलंच नाही असं आढळरावांनी एक प्रकारे आपलं म्हणणं मांडलंय. पुढच्या बातमीकडे वळतोय. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या घरामध्ये एका अज्ञात व्यक्तीनं घुसण्याचा प्रयत्न केला. बरं, घरात घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला सुरक्षा रक्षकांनी ताब्यात घेतलंय. सध्या दिल्ली पोलिसांकडून या व्यक्तीची चौकशी केली जाते. नेमकी ही व्यक्ती कोण आहे, त्यानं नेमकं असं का केलं याबाबतची माहिती मिळवण्याचा पोलीस प्रयत्न करतायत. ही व्यक्ती कर्नाटकच्या बेंगळुरूमध्ये राहणारी असल्याची माहिती मिळाली आहे. दिल्ली पोलिसांचं दहशतवाद विरोधी पथक या व्यक्तीची चौकशी करत असून दिल्लीतल्या लोधी कॉलनीमध्ये स्पेशल सेलच्या ऑफिसमध्ये या व्यक्तीची कसून चौकशी केली जाते. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या घरामध्ये घुसण्याचा एका व्यक्तीनं प्रयत्न केला आणि हा घातपाताचा तर कट नाही ना, या सगळ्या संशयातून दिल्ली पोलीस सध्या स्पेशल सेलकडून याचा तपास केला जातोय. या व्यक्तीला ताब्यात घेतलं गेलंय आणि कसून चौकशी सुद्धा स्पेशल सेलकडून सुरू आहे. सुरक्षा रक्षकांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि ज्या व्यक्तीनं अजित डोभाल यांच्या घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला होता, दहशतवाद विरोधी पथकाकडून ही चौकशी सुरू आहे आणि आता स्पेशल सेलकडून कसून चौकशी केली जाते. नेमका या व्यक्तीचा यामागे काय उद्देश होता, ही व्यक्ती कोण आहे, ही कर्नाटकातल्या बेंगळुरूमध्ये राहत असल्याची माहिती समोर आलेली आहे.
घातपाताचा कट असल्याचा अंदाज आहे पोलिसांचा आणि त्या दृष्टीने तपास सुरू झालाय. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न एका व्यक्तीनं केलाय. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास दिल्लीतून आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. प्रशांत, हा सगळा प्रकार कधी घडला, कधी या व्यक्तीनं घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला होता?
महत्वाचं म्हणजे अजित डोवाल यांचं सहा जनपथ निवासस्थान मार्गावरती त्यांचं शासकीय निवासस्थान आहे आणि याच जनपथ मार्गावरती निवासस्थानावरती आज सकाळीच्या दरम्यान एका अज्ञात व्यक्तीने, त्या व्यक्तीचं नाव अजून पुढे आलेलं नाहीये, त्या व्यक्तीने कार घेऊन तिथे प्रवेश करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये कुठे का याची चौकशी दिल्ली पोलीस करत आहे. तो व्यक्ती जेव्हा तो आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होता त्यावेळेस सीआयएसएफच्या जवानांनी त्याला ताब्यात घेतला. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवर ही जी घडामोड आहे यामध्ये कुठं घातपात आहे की या संदर्भातलाही देखील अँगल तपासला जात आहे आणि या व्यक्तीचा उद्देश काय आहे इथे प्रवेश करण्याचा हे देखील तपासण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. त्यामुळे लवकर दिल्ली पोलीस या संदर्भात निश्चितपणे खुलासा करावा हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे.
जी, सध्या या व्यक्तीची कसून चौकशी सुरू आहे, त्याचसोबत काही बंदोबस्त वाढवलेला आहे का? दहशतवाद विरोधी पथक सुद्धा आहे. काय संशय आहे? घातपाताचा तर कट नव्हता ना?
नाही, घातपाताचा कट होता की नाही या संदर्भात निश्चितपणे दिल्ली पोलीस पोलीस चौकशी करताय. पण ज्या पद्धतीने प्राथमिक माहिती पुढे आलेली आहे की हा व्यक्ती अचानक का इथे घुसला आहे आणि त्याच्यामागे घुसण्यामागे उद्देश काय होता, घातपात होता का, या संदर्भात निश्चितपणे दिल्ली पोलिसांच्या वतीने स्पष्टीकरण देणं. पण महत्वाचं म्हणजे या या स्थळी मोठी बॅरिकेटिंग या संपूर्ण मार्गावरती करण्यात आली आहे. हा मार्ग सर्वसामान्य वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. सोबतच दहशतवादी पथक देखील घटनास्थळी पोहोचलेलं आहे. त्यांना तसेही अजित डोवाल यांना सीआयएसएफचे झेड प्लसची सुरक्षा असते आणि ते जेव्हाही नेहमी जातात, कुठेही प्रवास करतात, कुठेही कार्यक्रमात जातात, त्यावेळेस त्यांच्यावर मोठी सुरक्षा व्यवस्था त्यांच्यासोबत असते. आणि त्याच दरम्यान जे जेव्हा आज तिथे असताना आपल्या शासकीय निवासस्थानात त्यावेळेस हा व्यक्ती, अज्ञात व्यक्ती तिथे प्रवेश करण्याचा प्रयत्न होता, त्याची माहिती पुढे आलेली आहे आणि त्या व्यक्तीला सीआयएसएफने ताब्यात घेतला. सीआयएसएफच्या सजग असल्यामुळे हा तो व्यक्ती घरात प्रवेश करू शकला नाहीये. पण समजा या व्यक्तीचा घातपाताचा संशय जर पुढे आलेला आहे तर एक मोठी दुर्घटना टळली असंच म्हणावं लागेल आपल्याला.
जी जी प्रशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आता बातमी आहे युक्रेनमधून. युक्रेनमधील भारतीय विद्यार्थी भारतामध्ये परतणार नसल्याची माहिती मिळाली आहे. युक्रेनमधील स्टुडंट्स हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खार्कोव्ह या शहरामध्ये जवळपास पाच हजार विद्यार्थी आहेत. त्यामध्ये बऱ्यापैकी महाराष्ट्रातले विद्यार्थी सुद्धा आहेत. रशियापासून जवळपास साठ किलोमीटर अंतरावरती हे शहर आहे आणि युक्रेनमधील दुसऱ्या क्रमांकाचं हे मोठं शहर आहे. या भागामध्ये वैद्यकीय आणि अभियांत्रिकी अभ्यासक्रमासाठी देशभरातून विद्यार्थी येत असतात. सध्या बाजारपेठ सुव्यवस्थित असून विद्यार्थ्यांचे ऑनलाईन क्लासेस देखील सुरू आहेत. विमान कंपन्यांनी विमान प्रवास भाडं दुपटीनं वाढवलंय. साधारण तीस हजार रुपये असलेलं एकतर्फी तिकीट हे आता ऐंशी हजारांपर्यंत गेलंय. सोबतच विद्यार्थ्यांकडे टी आर प्रमाणपत्र नसल्यामुळे विद्यार्थी भारतात परतण्यासाठी तयार नाहीयेत.
सध्या विद्यार्थी जे भारतातले युक्रेनमध्ये शिक्षण घेतायत ते भारतामध्ये परत येण्यास तयार नाहीयेत. यामधले बरेच विद्यार्थी हे महाराष्ट्रातले सुद्धा आहेत. मात्र संभाव्य युद्धजन्य परिस्थिती आणि ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन एका शहरामध्ये हे सगळे युक्रेनमधले भारतीय विद्यार्थी आहेत. तर युक्रेनमधील भारतीयांना देश सोडण्याचा सल्ला दिला जातोय. इथले भारतीय नागरिक, विद्यार्थी तसंच पालकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. अशात युक्रेनमधील भारतीयांना भारतामध्ये परत यायचंय, त्यामुळे इथून आम्हाला बाहेर काढा अशी विनंती एका विद्यार्थिनीनं भारत सरकारकडे केली आहे. यावर आता भारत सरकार काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. जे भारतीय सध्या युक्रेनमध्ये आहेत त्यांना तातडीनं देश सोडण्याच्या सूचना भारताकडून देण्यात आल्या आहेत, कारण युक्रेन रशिया सीमेवरचा तणाव पाहता परिस्थितीमध्ये कोणत्याही सुधारणा नाहीत आणि म्हणूनच भारतीयांना युक्रेन सोडण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. एका विद्यार्थिनीनं भारतीय सरकार भारत सरकारकडे मागणी केली आहे इथून आम्हाला सोडवण्याची. आता यावरती भारत सरकार कशा पद्धतीनं उपाययोजना करतं हे पाहावं लागेल. आणि या सगळ्या बातम्यांसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि ट्विटरवरती सुद्धा मला फॉलो करा.